नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दंडवते ट्रॅक्टर युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत श्रीनाथ मशिनरीमध्ये, जे आहे आपलं दंडवते ट्रॅक्टरचं नवीन ओपन झालेलं फ्रँचायझी म्हणू शकता किंवा मग एक छोटंसं स्टोअर म्हणू शकता. तर तिथं आपण आज आलो आहोत आणि याच ठिकाणी पेरणी यंत्र नेलं होतं आपण धरती चार बळीचं. तर ते पेरणी यंत्र ज्या शेतकऱ्यांनी वापरलं, शेतकरी स्वतः आधी फीडबॅक देण्यासाठी आहे. तर चला आपण पाहूया की त्यांचं काय म्हणणं आहे त्या पेरणी यंत्राबद्दल आणि ते का परत इथं आले. नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा आधी.
नमस्कार नमस्कार. मी नमस्कार मित्रांनो, मी अनिल तांबे, मुक्काम पोस्ट लासूर स्टेशन. मी पाठीमागे पंचवीस मे रोजी या ठिकाणाहून श्रीनाथ मशिनरीवरनं धरती ॲग्रोचं मक्का चार फणीचं यंत्र मी बळीराजाचं घेऊन गेलेलो होतो. तर मी एका महिन्यामध्ये दोन ट्रॅक्टर असल्या कारणाने माझं चारशे एकरच्या आसपास पेरणी झालेलं आहे. मी धरतीने तीनशे एकर पेरणी केली मक्काची, ज्यामध्ये मला कुठल्याही प्रकारे अडचण आलेली नाही आहे आणि पेरणी ही एकदम व्यवस्थित झालेली आहे. त्यामध्ये हँडलिंगमध्ये खताचा वापर असो, बियाणाचा वापर असो, त्यांचा आउटलेट असो, इनलेट असो, त्यांच्या फिरक्या असो, त्यांचा गेअर असो, या सगळ्या प्रोसेस ज्या आहे एवढ्या सोप्या आहे की मला दुसरं मशीन घेण्याची गरज नाही आहे. मला फक्त हेच घ्यायचं आहे. योगायोग फक्त असं झालेलं आहे की बाबा मी पहिलं मशीन ताबडतोब भेटलं, परंतु दुसऱ्या मशीनला उपलब्ध नसल्यामुळे थोडा उशीर लागला. हे मशीन माझ्या नावाने मी एक तारखेला बुक केलेलं होतं. ठीक आहे, काय मार्केटच्या उपलब्ध कमी असल्यामुळे मला थोडा उशिरा भेटलं, परंतु मी आणखीन एक परचेस केलेलं आहे. आता सध्या माझ्याकडे एक रोहितचं आणि एक धरती ॲग्रोचं मशीन आहे आणि मी आणखीन एक परचेस करतोय, म्हणजे माझ्याकडे दोन धरती ॲग्रो आणि एक रोहित झालेला आहे. तर मी तुम्हाला पण सांगू इच्छितो का बाबा घेत असाल तर तुम्ही बळी बळीमध्ये हेच धरतीचं मशीन घ्या, ज्यामध्ये तुम्ही खत एकदम पुरेपूर काढू शकता. त्यानंतर पाठीमागे पण बियाणं काढण्यासाठी पण एकदम सोयीस्कर व्यवस्था आहे. ही पत्ती पाठीमागे ओढल्याच्या नंतर तुमचं एकही दाणा यामध्ये राहत नाही. तरी या या सगळ्या चांगल्या गोष्टींमुळं हे यंत्र एवढं सोपं आहे की तुम्ही फक्त ट्रॅक्टर चालवणारा माणूस वरती बसवा, याला पूर्ण पेरणी परफेक्ट असलेला माणूस नसलाही तरीही चालेल. त्यामुळे याला मी रेफर करतो आणि मीही परत दुसरं एक मशीन घेतोय, तुम्ही घ्या अशी माझी इच्छा आहे.
दंडवते ट्रॅक्टरनी किंवा नाथ मशिनरी असेल यांनी जी तुम्हाला सर्व्हिस दिली त्याबद्दल आणखी तुम्हाला काय वाटतं?
सर्व्हिस एकदम भारी भेटलेली आहे, काहीच अडचण नाही आहे. वेळोवेळी जेव्हाही फोन केला, आमचे जे कृष्णा मगर साहेब होते, एवढा रिस्पॉन्स दिला. तुम्ही रात्री दहा वाजता फोन करा, सकाळी सहा वाजता फोन करा, प्रत्येक वेळेस त्यांनी फोन उचलला, मला रिस्पॉन्स दिला. मी त्यांचं एकदम प्रोत्साहन करतो का काय आहे, कोणी एखादा मोठा डीलर असो, एखादा मोठा माणूस असो, तो फोन उचलायला वेळ लागतो, मुद्दाम फोन उचलत नाही, करतो फोन. मी दिवसातनं पाच पाच वेळेस फोन केलेले, मी त्याची हिस्ट्री सुद्धा तुम्हाला पाठवू शकतो, तरीही त्यांनी कॉल उचललेला आहे. याच्यावरून मी पुन्हा दुसरं मशीन घेण्याकरता इथंच आलेलो आहे, मी दुसरं कुठंच गेलेलो नाही. आणि माझं हे मशीन दुसरं जे बुक केलेलं होतं, ठीक आहे, थोडंसं उशिरा आलं, परंतु कोणाकडेच अवेलेबल नव्हतं, होतं तर मग एक्स्ट्रा रेटमध्ये होतं, ते परवडत नव्हतं. मी पुन्हा ह्या ठिकाणी आलेलो आहे आणि मी आता घेतोय ते मशीन दुसरं पण.
धन्यवाद तांबे साहेब, तुम्ही आमच्यावर एवढं प्रेम करता आणि असंच प्रेम तुमचं कायमस्वरूपी आमच्यावर राहू दे.
काहीच अडचण नाही. Okay, thank you sir. तुम्ही पण असंच करा.
धन्यवाद.
पुढच्या वेळेस थोडंसं धरतीचे मशीन थोडं एक्स्ट्रा राहू द्या.
<laughs>
मी स्वतःहून तुम्हाला माझ्याकडनं कमीत कमी दहा ते बारा कस्टमर उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करेल आणि झालंच तर मीच घेऊन जाणार दहा मशीन, तिथे विकणार आहे. ठीक आहे, thank you sir.